आजची आपली रेसिपी आहे चटपटी तसं टोमॅटोचं भरीत. आज आपण ना खूप वेगळ्या पद्धतीची एकदम यूनिक पद्धतीने टोमॅटोचं भरीत करणार आहोत. आता टोमॅटो स्वस्त पण झालेले आहेत आणि गरमीतून टोमॅटोची भाजी किंवा टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटोचं भरीत खाल्लं तर चांगलं पण असतं. म्हणून आज आपण टोमॅटोचं भरीत करणार आहोत. जर त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा तुमचा कोणता विशेष दिवस असेल, काहीतरी मला स्पेशल भाजी बनवायची आहे तर तुम्ही अशा पद्धतीने हे टोमॅटोचं भरीत एकदा नक्की करून बघा. घरात सगळ्यांना नक्की आवडेल, 100% सांगते. एकदा जर माझ्या पद्धतीने हे टोमॅटोचं भरीत केलं ना तर घरात सगळ्यांना आवडेल आणि तुम्ही परत तसंच भरीत कराल. बनवायची पद्धत एकदम सोपी आहे पण खायला खूपच टेस्टी आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. टोमॅटोचं भरीत करण्यासाठी इथे मी 5 टोमॅटो घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो घेताना ना असे बसके टोमॅटो घ्यायचे देशीवाले, म्हणजे ते असे चांगले बसले जातात. त्याच्यामध्ये स्टफिंग भरण्यासाठी ना आपण थोडी जागा करून घ्यायचे. त्याचा देठ काढून झाला ना की त्याच्या आतला गर आहे ना तो पण आपल्याला काढायचा आहे, म्हणजे आतमध्ये आपलं स्टफिंग आहे ना ते चांगलं बसेल आतमध्ये, कारण आपल्याला टोमॅटो भरायचे आहेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण सर्व टोमॅटो आहेत ना ते भरीतसाठी तयार करायचे. किंवा तुम्ही इकडून पुढच्या साईडने पण स्टफिंग भरण्यासाठी जागा करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपले सर्व टोमॅटो ते साफ करून झालेले आहेत. हे टोमॅटोचं पाणी आहे ना ते गाळून घेऊन तुम्ही आपण ग्रेव्ही करणार आहोत त्याच्यात वापरलं तरी चालेल किंवा तुम्ही डाळीला घातलं ना तरी पण चालेल. टोमॅटोमध्ये भरण्यासाठी इथे मी 2 बटाटे आहेत ते उकडून घेतलेले आहेत आणि 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्यांना किसून घ्यायचं. आपलं पनीरनी बटाटा किसून झालेला आहे. स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की चिमूटभर जिरं घालायचं आणि जिरं आहे ना ते चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरं चांगलं फुललं ना की 2 ते 3 पिंच हिंग आणि 4 पानं कढीपत्त्याचे आहेत, बारीक एकदम चिरून टाकायची. कढीपत्ता खाल्लेला खूप चांगला असतो, पण अक्काच टाकला ना की काढून टाकतात मुलं, म्हणून बारीक चिरून घालायचं. छोटा पाव चमचा हळद, 1 चमचा घरचा लाल मसाला, थोडासा जरासा जास्त, पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना जिरा पावडर. हे सर्व आपल्याला काही सेकंदच परतून घ्यायचे. गॅस आहे तो एकदम बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये हे पनीर आणि बटाटा घालायचा. जेवढं बटाट्याला आणि पनीरला लागेल ना एवढंच मीठ घालायचे. तुम्ही बटाटा ना हाताने कुस्करलात तरी पण चालेल. एक 2-3 मिनिटं ह्याला मी परतून घेतले. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा आणि मिक्स करून घ्यायचं.
स्टफिंग आपलं थंड होते तोपर्यंत आपण ग्रेव्ही करूया. त्याच्यासाठी आपण ग्रेव्ही करणार आहोत. 8 ते 10 काजू घेतलेले आहेत, 1 इंच आलं, 3 लसूण पाकळ्या आणि 3 टोमॅटो जे मिक्सरला आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. ग्रेव्ही बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली ना की मोठे 2 चमचे तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की छोटा अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. 2 ते 3 पानं कढीपत्त्याची, छोटा एक कांदा. कांदा नरम पडेपर्यंत त्याला आपल्याला परतून घ्यायचं. कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये ही वाटलेली पेस्ट घालायची. हिला पण आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची. याच्या ग्रेव्हीमध्ये काजू आहेत ना, ते तळाला चिटकेल म्हणून मिक्स करायची. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलंय. एक छोटा अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची, बारीक चुरून घालायची. हे 3 चमचे घरचा लाल मसाला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर आणि याला परतून घ्यायचं. एखादा मिनिटभर असे आपले मसाले परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये मिक्सरचं भांडं आहे ते धुवून पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. टेस्ट बॅलन्स करण्यासाठी चिमूटभर साखर घालायची. चवीप्रमाणे मीठ. मीठ फक्त ह्या ग्रेव्हीला लागेल ना एवढंच मीठ घालायचं आहे. आणि गॅस लो टू मीडियम करायचा आणि याला शिजवून घ्यायचं. आपली ग्रेव्ही शिजते तोपर्यंत आपण टोमॅटो भरून घेणार आहोत. तुम्ही हे चमच्याने भरू शकता किंवा तुम्ही हाताने पण भरू शकता. टोमॅटो आहे ना तो चांगला फूल असा भरला गेला पाहिजे. टोमॅटोच्या कानाकोपऱ्यामध्ये पण हे स्टफिंग आहे ते गेलं पाहिजे. अशा पद्धतीने हे स्टफिंग आपल्याला भरून घ्यायचे. त्याच पद्धतीने दुसरा पण भरायचा आहे. असं बोटाने पण भरू शकता, हाताने. आपली ग्रेव्ही चांगली शिजली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पनीर घालायचं किसून. गॅस बारीक करायचा आणि हे टोमॅटो ठेवायचे. ग्रेव्ही पहिली चांगली शिजवून घ्यायची. माझं जरा मिश्रण उरलं होतं स्टफिंग म्हणून मी एक टोमॅटो वाढवला अजून. त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि 1-2 मिनटं ह्याला वाफवून घ्यायचं. गॅस आहे तो बारीक केलेला आहे. आता टोमॅटो घातल्याच्या नंतर याला मिक्स करायचं नाही आहे, फक्त वाफवून घ्यायचे. टोमॅटो जास्त शिजवायचा नाही आहे.
एक 4 मिनटं हे टोमॅटो आहेत ते मी शिजवून घेतलेले आहेत. टोमॅटो आपले शिजले चांगले. थोडेसे चमच्याने त्याला इकडे तिकडे करायचे, जास्त असे जोराजोरात पलटी करायचे नाही आहेत. टोमॅटो आपले शिजलेले आहेत. गॅस आहे तो बंद करायचा.
तुम्ही हे टोमॅटोचं भरीत आहे ना भाताबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागतं. त्याच्यावरती थोडीशी क्रीम टाकायची. तुमच्याकडे जर क्रीम नसेल ना तर दुधाची साय घातलीत ना तरी पण चालेल. वरून थोडं पनीर घालायचं किसून. झटपट असं चटपटीत असं टोमॅटोचं भरीत आपलं तयार आहे.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.